नमस्कार, मी कीर्ती घाग. लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत वाढत्या उकाड्यापासून स्वतःची काळजी कशी घ्यावी. सध्याचं वाढतं तापमान पाहता गरज नसल्यास दुपारच्या वेळेस बाहेर पडणं टाळा, कारण ह्या उन्हाळ्यात उष्माघात होण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. ह्या सगळ्यापासून वाचण्यासाठी कशा पद्धतीत काळजी घ्यावी हे आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे उष्माघात म्हणजे काय, तर कडाक्याच्या उन्हात काम केल्याने किंवा शरीरात उष्णता निर्माण झाल्याने त्रास होऊ लागल्यास त्यातील गंभीर प्रकार म्हणजे उष्माघात किंवा ज्याला सनस्ट्रोक किंवा हीट स्ट्रोक असंही म्हटलं जातं. बाहेरचे तापमान खूप वाढले की शरीरातील क्षार आणि पाण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे उष्माघात होऊन मृत्यू होण्याची शक्यता जास्त असते. आता आपण उष्माघाताची लक्षणे पाहूयात. चक्कर येणे, उलट्या होणे, मळमळ होणे, शरीराचे तापमान जास्त वाढणे, पोटात कळ येणे, शरीरातील पाणी कमी होणे ही सगळी उष्माघाताची लक्षणे आहेत. त्याचसोबतच लहान मुले, गरोदर स्त्रिया, वयोवृद्ध व्यक्तींमध्ये उष्माघात होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. ह्या सगळ्यापासून वाचण्यासाठी आपण कोणकोणती काळजी घ्यावी, तर ती म्हणजे अशी की आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण संतुलित ठेवावं. त्यासाठी ओ आर एस, लिंबू सरबत, फळांचा रस, नारळ पाणी, ताक आदी पेयांचे सेवन करावे. हलक्या वजनाचे फिकट रंगाचे कपडे घालावेत. सुती कपडेही त्यासोबतच घालावेत. उन्हाळ्यातून घराबाहेर जाताना गॉगल, छत्री, टोपी, स्कार्फ यांचा वापर करा. त्यासोबतच काही ह्या गोष्टी करू नयेत. उन्हाळ्यामध्ये चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक्स यांच्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे हे पिणं टाळावं. त्याचसोबतच जर आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडणं टाळा. गडद रंगाचे कपडे वापरणं टाळा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.